Welcome to Pinshu Kitchen. आज बुरकुलची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप सोपी आणि घरच्या साहित्यात होते. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब ही निशुल्क केल्या जाते. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कमेंट करून सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचं बारीक पीठ दळून घेतलेलं आहे. तुम्ही गिरणीहून सुद्धा दळून आणू शकता. मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. स्वच्छ पाण्याने तांदूळ 3 वेळा धुतले आणि फॅनखाली सुकवले आणि त्याचं पीठ मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. हे राशनचे तांदूळ आहे. बघा किती पांढरे शुभ्र पीठ झालेलं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता बघा. भरपूर मी टिप तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या वाटीने पीठ घेतलं होतं ना त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. हे मेजरमेंट मी परफेक्ट सांगत आहे. आणि त्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पापडखारचा उपयोग न करता क्रंची आणि क्रिस्पी आपण बुरकुल बनवणार आहोत. हे पीठ एकदा टाकलं तरी चालते, त्याच्या गिठोळ्या पकडत नाही. छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती लवकर मिक्स होत आहे, गिठोळ्यासुद्धा पकडलेल्या नाही आहे. एक जीव असे एकत्र सर्व मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे छान आपले बुरकुल तयार होते आणि घरातील लहान मोठे सर्वच आवडीने खातात. आता मी 4 मिनिट हे छान झाकून वाफ काढून घेतलेली आहे. आता गॅस हा बंद करून घेतलेला आहे. वाफ काढताना हा मंदच आचेवर गॅस ठेवला होता. आता इथे मी ही चाळणी घेतलेली आहे प्लेट साच्याला आणि दुसरी प्लेट मग बुरकुल बनवण्यासाठी दुसरी घेणार आहे. त्यामुळे बारीक छान चकली येते. आता मी ते खालीकडे उचलून घेतलेली आहे. थोडं कोमट असताना छान याच मालिश करून घ्यायची आहे, मसळून घ्यायचं आहे. हाताला मी रूम टेम्परेचरचंच पाणी लावून घेतलेलं आहे, डीप करून गरम असल्या कारणाने. तर या साच्यात टाकूया. आता इथे मी एक प्लास्टिक घेणार आहे बघा, आणि तुम्ही कॉटनच्या कपड्यावर सुद्धा टाकू शकता. असे गोल गोल मी चकल्या बनवून घेत आहे. जास्त गोल वेडा करायचं नाही, 1 किंवा 2च बनवायचं आहे. अशा प्रकारची चकली तुम्ही बनवली असतात ना बुरकुल, हे 2 ते 1.5 वर्ष आरामात तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा खावा वाटले तेव्हा तुम्ही बनवू शकता. आता इथे मी प्लेट बदलून घेणार आहे दुसरी. बघा बुरकुल या प्लेटीने बनवले जातात. आता मी या प्लेट ही लावत आहे साच्याला आणि बनवून दाखवणार आहे. सुरुवातीला या प्लेटने बनवलेली आहे. बघा खूप छान बुरकुल तयार होतात, जसे आपल्याला शाळेच्या बाहेर विकत मिळायचे ना लहानपणी खायला तसेच. तुम्ही सुद्धा बनवत असता का? तुम्हालाही आवडते का ही रेसिपी? मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता इथे मी अर्धा ते बनवलेलं आपलं तांदळाचं वाफवलेलं पीठ काढून ठेवलं होतं, त्यात मी हळद टाकलेली आहे. तुम्ही फूड कलरचाही वापर करू शकता, लहान मुलं खातात म्हणून मी फूड कलरचा वापर केला नाही. तर बघा किती छान बुरकुल तयार होत आहे. प्लास्टिक पेपरला मी तेल लावून नाही घेतलेलं आहे, तरी पण चिटकत नाही आहे ते प्लास्टिक पेपरला अलगद उचलल्या जाते. बघा एक वेळा करायचा आणि दुसरा अर्धा किती छान बुरकुल तयार होतात आणि खूप चवीला छान लागते. बघा किती छान पटापट तयार होत आहे. आणि उन्हात वाळवले असतात हे 2 दिवसात वाळते आणि फॅनखाली 3 ते 4 दिवसात वाळते. तुम्ही फॅनखाली सुद्धा बनवून वाळवून घेऊ शकता. बघा आवाज किती छान क्रंची येत आहे त्याचा, एकदम टणक वाळलेले ते. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि तेल छान तापलेलं आहे. बघा टाकली की कसे तळल्या जातात, जास्त तेलसुद्धा लागत नाही. बघा किती छान ही उरलेल्या कणकीचे मी फुलं पण बनवून टाकले होते. ते साच्यात आपल्या उरलेली राहते ना, त्याचे बघा किती छान फुलं एकदम पारिजातकचे फुलं कसे राहते तसेच दिसत आहे. बघा किती येलो कलरची पण छान झालेली आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा, सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि बेलायकनचा बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला मला एखादी रेसिपी सुचवायची असेल तर तुम्ही सुचवू शकता, नक्की मी ती रेसिपी तुम्हाला दाखवेन व्हिडिओ बनवून. बघा किती क्रंची झालेली आहे, तोडूनसुद्धा दाखवलेली आहे तुम्हाला, अजून तोडून दाखवते. बघा आवाज किती छान येते, तोंडात टाकल्याच विरघळते, खूप खायला चांगली होते, लहान मोठे घरातले सर्व आवडीनं खातात. Thank you.